G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यामध्ये सारंगवाडी शिरड शहापूर इथं पाचशे वर्षाची परंपरा चालू असलेल्या संत शिरोमणी सारंग स्वामी महाराज भाजी यात्रा वरमहोत्सव हजारो लोकसंख्येच्या भाविकांनी भाजी यात्रामध्ये दर्शनासाठी व भाजी प्रसादासाठी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रसादाचा लाभ घेतला. या अनुषंगाने उपस्थित भाजप जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, उद्योग आघाडी भाजपा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मिलिंद भाऊ, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलात्या जांभळे, पत्रकार सुरेश पाईकराव, सरपंच जितू भाऊराव, तहसीलदार औंढा तालुका भालेराव साहेब, मंडळ अधिकारी स्वामी मॅडम, ग्रामपंचायत सदस्य विजय कटारे आदींनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.